ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी येथे उद्योजक नवउद्योजकांसाठी मार्गदर्शन मेळावा. नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना, जिल्हाधिकाऱ्यांचा तरुणांना संदेश. जिल्हाधिकारी कार्यालय, इतर शासकीय विभाग व बँक यांच्या संयुक्त विद्यमाने राधानगरी येथे उद्योजक व नवउद्योजक यांच्यासाठी मार्गदर्शन मेळावा संपन्न झाला. या निमित्ताने उद्योजक निर्मिती व उद्योग विकास वाढावा हा हेतू असल्याचं सांगून यातून तरुणांनी नोकरी मागणारे नाही तर नोकरी देणारे बना असा संदेश जिल्हाधिकारी राहुल रेखावार यांनी युवकांना दिला. हीच संकल्पना घेऊन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं असल्याचे जिल्हाधिकारी रेखावार यांनी नमूद केलं.
यावेळी बोलताना प्रकाश आबिटकर यांनी या कार्यक्रमाची केवळ औपचारिकता न राहता गरजूंना सर्व योजनांचा लाभ देण्याचा प्रयत्न करूया. तसेच तालुक्यातील भैरव बांबर येथील आदिवासी कुटुंबियांना एस टी प्रवर्गाचे दाखले मिळावेत यासाठी प्राधान्याने काम करावे अशा सूचना केल्या. तर रोजगार निर्मितीसाठी नवउद्योजक युवकांना बँकांनी सर्वतोपरी आर्थिक सहकार्य करावे असे आवाहन केलं. जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील, प्रांताधिकारी सुशांत बनसोडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी अरुण जाधव, तहसीलदार अनिता देशमुख, गटविकास अधिकारी डॉक्टर संदीप भंडारी, लीड बँकेचे गणेश घोडसे, राधानगरीच्या सरपंच सविता भाटळे, प्राजक्ता पताडे, प्रतिभा कोरगावकर यांच्यासह मंडल अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, उद्योजक, नवउद्योजक, युवक, विविध विभागातील पात्र लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बँक खातेदार, रेशन कार्ड धारक, Ayushman Bharat card, golden card, Aadhaar card वाटप करण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी.